नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. मार्च महिन्याचे वेतन महिना संपण्यापूर्वीच कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार, तर परिपत्रकही निर्गमित. माहे मार्च अखेर कामाचे निमित्त न देता राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांचे माहे मार्च दोन हजार पंचवीसचे वेतन रमजान ईद निमित्त वीस ते बावीस मार्चपर्यंत कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे आणि या संदर्भात परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकामध्ये असे नमूद करण्यात आले आहे की माहे मार्च अखेर कामाचे निमित्त न देता राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांचे माहे मार्च चे नियमित वेतन हे रमजान ईद सणानिमित्त वीस ते बावीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याबाबतचे कार्यालयामध्ये आदेश प्राप्त झालेले आहे. यामुळे माहे मार्च महिन्याचे वेतन हे महिना संपण्यापूर्वीच कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या बँक खात्यात जमा होणार आहे.